ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. 22 जून 2025 रविवारी योगिनी एकादशी आहे. भगवान विष्णूंचा अतिशय प्रिय दिवस एकादशी. या दिवशी सर्व वैष्णव साधक उपवास, नामजप, स्तोत्र पठण अशा अनेक प्रकारे भगवान विष्णूंची सेवा साधना करत असतात. भगवान विष्णूंची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी आणखी काय करावे, तर या योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचा मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालावा. त्यानंतर त्याची गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशी पंचोपचार पूजा करावी. भगवान विष्णूंना 108 तुळशीची पाने ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत वाहावीत. त्यानंतर नैवेद्यामध्ये पिवळ्या रंगाच्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर आरती करावी. आरती केल्यानंतर साधना करावी. साधना करण्यासाठी ओम राम कृष्ण हरी या मंत्राचा तुळशीच्या माळेवर आसनावर बसून 108 वेळा जप करावा. त्यानंतर विष्णू चालिसा, विष्णू सहस्त्रनाम, पांडुरंग अष्टकम अशा स्तोत्रांचे पठण करावे. त्याचबरोबर रामकृष्ण हरी हे नाम संपूर्ण दिवसभर जप करावे. हा वारकरी संप्रदायाचा महामंत्र आहे. त्याचबरोबर ओम राम कृष्ण हरी हा मंत्र पावसचे स्वामी स्वरूपानंद यांनी सिद्ध केलेला मंत्र आहे. त्यामुळे हा तुम्ही कधीही पठण करू शकता. त्याचबरोबर योगिनी एकादशी ते आषाढी एकादशी या काळात एक प्रभावी साधना आपण करू शकतो. ती अशी की योगिनी एकादशीपासून रोज रात्री 12 वाजता ते आषाढी एकादशीपर्यंत व्यंकटेश स्तोत्राचे 11 वेळा पठण करावे. ही साधना सलग 15 दिवस किंवा 40 दिवस देखील आपण करू शकतो. या साधनेचा लाभ काय होतो हे तुम्ही तुमच्या जीवनात स्वतःच करून अनुभवावा. भगवान विष्णूंचे सानिध्य आपल्याला प्राप्त होते, हीच खरी त्यांची कृपा आहे. अशा प्रकारे योगिनी एकादशी दिवशी काय साधना करायची ही आपण आज पाहिले. तर याची झालेली साधना मी माझ्या स्वामींचरणी आणि भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. हर हर महादेव. पुढील व्हिडिओमध्ये आपण योगिनी एकादशीची व्रतकथा ऐकणार आहोत, तर नक्की हा व्हिडिओ देखील तुम्ही पहा. ओम नमः शिवाय. परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथाय नमः.